प्रियकराबरोबर असलेली मुलगी नको त्या अवस्थेत असताना आईने पाहणं आणि नंतर झालेली आरडाओरडी, पुढे भयंकर प्रकार. महाराष्ट्रातल्या रायगड जिल्ह्यात लेकीने आपल्याच सख्ख्या आईला जीवानिशी मारल्याच्या घटनांनी खळबळ निर्माण झाली आहे. नेमकं काय घडलंय, लेकींनी आईला का मारलंय, गुन्ह्याचा तपास कसा लावला गेलाय, पोलिसांच्या हाती आतापर्यंत काय काय लागलंय, संपूर्ण माहिती या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय लोकमत. आई मुलांना शिस्त लावण्याचा प्रयत्न करत असते, त्यांच्यासाठी योग्य असतील अशा गोष्टी करायला त्यांना भाग पाडत असते किंवा लावत असते. अनेकदा त्यामुळे मुलांची नाराजी ओढवून घ्यावी लागते, पण तरीही प्रेमापोटी आई हे सगळं करत राहते. आता हेच सारं कमी अधिक प्रमाणात प्रत्येकाच्या घरी होतच असतं, पण महाराष्ट्रातल्या रायगड जिल्ह्यात अशाच आईवरच्या नाराजीतून थेट हत्येचे कट रचले गेलेत. दहा ते तेरा सप्टेंबर या अवघ्या तीन दिवसांच्या कालावधीत महाराष्ट्राला हादरवून सोडतील अशा या घटना घडल्यात. त्यातली पहिली दहा सप्टेंबरची घटना. वीस वर्षांची भारती झोरे कॉलेजला जाणारी, रायगड जिल्ह्यातल्या खालापूर तालुक्यातल्या परखंदे अहिल्यानगर इथे राहणारी ही मुलगी आपली आई आणि बहिणींबरोबर राहणारी. दहा सप्टेंबरच्या पहाटे साडेचार वाजता आपला प्रियकर संतोष नांदगावकर बरोबर होती. तेव्हा भारतीची आई बेचाळीस वर्षांची संगीता झोरे तिथे पोहोचली. आपल्या मुलीला तिच्या प्रियकराबरोबर नको त्या अवस्थेत पाहून तिने आरडाओरडा करायला सुरुवात केली. आपलं बिंग फुटल्याच्या भीतीतून मुलीने आईबरोबर जे केलं ते भयंकर होतं. आपल्याला आईने शारीरिक संबंध ठेवताना पाहिले हे लक्षात आल्यावर भारतीच्या प्रियकर संतोषने संगीताने आरडाओरडा करू नये म्हणून तोंड दाबून तिला जमिनीवर पाडायला सुरुवात केली. तिच्या तोंडावर ब्लँकेट धरून ठेवलं. भारतीने तिच्या आईचे पाय धरून ठेवले. संगीताने प्रतिकार करण्याचा, हातपाय झाडून तिथून सुटण्याचा प्रयत्न केला, पण श्वास कोंडल्याने संगीताचा जागच्या जागी जीव गेला. आता हत्येचा गुन्हा आपल्यावर येणार हे दोघांच्याही लक्षात आलं. मृतदेहाला मार्गी लावायचं कसं, या गुन्ह्यातून वाचायचं कसं? भारती आणि संतोषने एक मार्ग शोधला. दोघांनी मिळून मृतदेह छताच्या पाईपला लटकवला. आपल्या आईने आत्महत्या केल्याचं अख्ख्या गावात भारतीने सांगितलं. गावकऱ्यांचा, नातेवाईकांचा त्यावर विश्वास बसला. संगीताच्या मृत्यूचा दिवस सरला, दुसरा दिवसही गेला. संगीताने आत्महत्या केलीच आहे यावर गावकरी आणि नातेवाईक अशा सगळ्यांचाच विश्वास बसलेला, त्यांना तसंच वाटत होतं. पण संगीताच्या मृत्यूनंतरच्या तिसऱ्या दिवशी सत्य समोर आलं. भारतीच्या लहान बहिणीने घडलेलं सगळं गुपचूपपणे पाहिलेलं. पहिले तीन दिवस शांत राहून नंतर तिने घडलेला सगळा प्रकार नातेवाईकांना सांगितला. नातेवाईकांनी हे प्रकरण पोलिसांना सांगितल्यावर हे प्रकरण प्रकाशात आलं. त्यानंतर पोलिसांनी संतोष आणि भारतीला अटक केली आहे. त्यानंतर तेरा सप्टेंबरच्या दिवशी पनवेलमध्येही मुलीने आपल्या जन्मदात्या आईला संपवल्याचा प्रकार समोर आलाय. प्रिया नाईक नावाच्या महिलेचा मृतदेह घरात पडलेला आढळून आला. तिच्या तोंडातून आणि नाकातून रक्तस्राव होत होता. शवविच्छेदनातून समोर आलं की दोरीसारख्या वस्तूने गळा आवळून तिची हत्या केली गेली. यानंतर नातेवाईकांची चौकशी सुरू केली असता मुलीनेच आईच्या हत्येची सुपारी दिल्याची धक्कादायक माहिती समोर आली. पनवेल शहर पोलिसांनी प्रिया नाईक यांच्या हत्या करणाऱ्या प्रणिता, विवेक पाटील आणि निशांत पांडे या तिघांना अटक केली. आईकडून बाहेर फिरण्यासाठी तसंच मोबाईल वापरण्यासाठी निर्बंध येत असल्यानं मुलगी प्रणितानंच वैतागून आपल्या आईची सुपारी देऊन हत्या घडवून आणली होती. या प्रणिताचं तिच्या नवऱ्याबरोबर पटत नव्हतं, त्यामुळे साधारण वर्षभरापासून ती आपल्या माहेरी पनवेलमध्ये राहत होती. त्या काळात प्रणिताचे एका तरुणाबरोबर प्रेमसंबंध सुद्धा निर्माण झाले आणि नंतर ते तुटले सुद्धा. मग प्रिया नाईकने म्हणजे आईने आपल्या मुलीच्या बाहेर येण्या जाण्यावर, फोनवरून बोलण्यावर बंधनं घातली. आईकडून लावण्यात आलेल्या या बंधनांना, निर्बंधांना वैतागून प्रणिताने आपल्याच मानलेला भाऊ विवेक पाटीलला दहा लाखांची आपल्याच आईला मारण्याची सुपारी दिली. विवेकने त्याचा मित्र निशांत पांडेच्या मदतीने तेरा सप्टेंबरला संध्याकाळी घरात कोणी नसताना प्रिया नाईकचा म्हणजे प्रणिताच्या आईचा वायरने आवळून खून केला. पोलिसांना या दोन्ही केसेस सोडवण्यात यश आलंय, पण पोटच्या लेकीच अशा प्रकारे आईच्या जीवावर उठायच्या एका मागोमाग एक दोन घटना घडल्याने सध्या या घटनांनी खळबळ उडाली आहे. या साऱ्यावरती तुमच्या प्रतिक्रिया काय? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य येऊ द्या. तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटतात आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. काही सजेशन असतील तर ते सुद्धा सांगा. आणि जर का आतापर्यंत लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा लोकमत.